सरकलं पाहिजे, त्यांनी दोन पावलं. अध्यक्ष महोदय, एखादी मागणी एखाद्याची असल्यानंतर दुसरं सरकारच्या बरोबर चर्चा करताना दोन पावलं सरकारने पुढे मागे सरकलं पाहिजे, त्यांनी दोन पावलं पुढे मागे सरकलं पाहिजे. त्या आपल्याच सगळ्यांच्या बहिणी आहेत, आपल्याच मुली आहेत, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असल्याचं काही कारण नाही. सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मकच आहे, परंतु अलीकडच्या काळात काही गोष्टी अशा घडतात, हे असं आम्हाला असंच झालं पाहिजे, असं कसं होईल? शेवटी बाकीचा पण सगळं आर्थिक परिस्थिती बघावी लागते, इतर गोष्टी तपासाव्या लागतात. मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत. आपण त्या ठिकाणी चर्चेला या, थोडं पुढं मागं व्हा, आपण विषय संपवून टाकू, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपण आता पाहिलेच असेल की जे काही आपले उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांनी नेमकी आशा सेविकाताईंबद्दल नेमकी काय वक्तव्य केले आहेत, नेमकी बातमी ही काय आहे ती सर्व आपण सविस्तर जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण पाहूयात की विजय वडेट्टीवार यांनी नेमकी मुद्दा काय मांडला होता. अर्थमंत्री अजित पवार पुरवणी मागण्या सादर करण्यासाठी उभे राहताच विजय वडेट्टीवार यांनी आपला मुद्दा उपस्थित केला. आझाद मैदानावर गेल्या दीड महिन्यांपासून आशा सेविका आंदोलन करीत आहेत. विभागाकडून सात हजार रुपये वाढीचा प्रस्ताव हा तयार आहे, पण मग तो मंत्रिमंडळात का येत नाही? त्या महिलांची काळजी महाराष्ट्रानं घ्यायची की नाही? यांची मागणी रास्त आहे. मंत्रिमंडळात प्रस्ताव आणून सात हजार रुपयांची मागणी मान्य करून घ्या, असं वडेट्टीवार म्हणाले. या दरम्यान अजित पवारांचं त्यांना प्रत्युत्तर देताना ते म्हणाले, वडेट्टीवार यांच्या आक्रमक प्रश्नाला अजित पवारांनीही तितक्याच आक्रमकपणे उत्तर दिले. आज अधिवेशनाचा पहिलाच दिवस आहे. आज हा एक मुद्दा उपस्थित केला आहे. मी सांगू इच्छितो की मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना अनेकदा वेळ दिला, अनेकदा चर्चा केली आहे. एखाद्या मागणीवर चर्चा करताना दोन पावलं सरकारनं मागे पुढे केलं पाहिजे, दोन पावलं त्यांनीही मागे पुढे सरकलं पाहिजे. त्या आपल्याच बहिणी आहेत, मुली आहेत, त्यांच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं काही कारण नाही, असं अजित पवार यावेळी म्हणाले. तसेच सरकार हे त्यांच्या बाबतीत सकारात्मक आहे, पण अलीकडच्या काळात काही गोष्टी वेगळ्या घडत आहेत. आमु अमुक बाबतीत आम्हाला हवं तसंच झालं पाहिजे असा आग्रह धरला जातो. असं कसं होईल? बाकीच्या गोष्टीही तपासाव्या लागतात, आर्थिक परिस्थिती बघावी लागते. आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढला असल्यामुळे मी सभागृहाच्या वतीने राज्यातल्या आशा सेविकाताईंना व इतर सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही त्यांच्या बाबतीत सकारात्मक आहोत. आपण चर्चेला या, थोडं पुढे मागे व्हा, आपण चर्चेतून मुद्दा संपवून टाकू, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, अशा शब्दात अजित पवारांनी राज्य सरकारची भूमिका ही स्पष्ट केली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि नेमकी सरकार निर्णय ही केव्हा घेते हेही मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.